तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक कल्याण नजिक बापगाव परिसरात राहणाऱ्या एका तरुणावर त्याच्या वडिलांच्या मित्राने गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली होती या प्रकरणात देवाशीष बंक या आरोपीला कोळसेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात कल्याण नजिक बापगाव परिसरात राहुल गजे हा तरुण आई आणि बहिणीसोबत राहतो हो। राहुल याचे वडील संतोष हत्येच्या प्रकरणी जेलमध्ये शिक्षा भोगत आहेत संतोष याचा उजवा हात समजला जाणारा त्याचा मित्र देबाशी बंक हा संतोष गजे याच्या कुटुंबियासोबत राहत होता राहुल गजे हा नेहमी आई आणि बहिणीला मारहाण करीत होता अखेर देबाशीष बंक यांनी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला मात्र तो सांगूनही ऐकत नव्हता म्हणून त्याला भीती दाखवण्यासाठी आधी मुरबाडच्या जंगलात नेलं त्या ठिकाणी त्याला बंदूक दाखवीत मारहाण केली पुन्हा त्याला उल्हासनगरला घेऊन गेला तिथेही त्याला मारहाण केली आणि नंतर कल्याण पत्री पूल टेकडीवर नेले त्या ते ठिकाणी त्याच्यावर छर्याच्या बंदुकीने कमरेत गोळी मारली त्यात राहुल गजेत जखमी झाला त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले होते त्याने दिलेल्या फिर्यादीनुसार देवाशिष बंक याला कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आरोपी देवाशिष त्रिपाद बंक बावन वर्ष वय आहे राणारा वृंदावन सोसायटी बापगाव याला आज आमच्या डी बी टीमनं टिटवाळा भागातून अटक केलेली आहे त्याने राहुल ग गग, गगे यांच्यावरती शनिवारी गोळीबार केला होता आणि त्यावरती तीनशे सात आणि असा गुन्हा दाखल झालेला होता सदर प्रकरणात आज आरोपीला अटक करण्यात आली आहे सदर आरोपीने फिर्यादी राहुल याला पत्रिकुलाजवळील ओम बाबा नेऊन त्याच्या आईसोबत झालेल्या भांडणा रागचा राग मनात धरून त्याला समजवण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्याला धाक दाखवण्याच्या दृष्टिकोनातून हे प्रकरण घडल्याचं एकंदरीत दिसून येत आहे ब्युरो रिपोर्ट मेट्रो न्यूज कल्याण रियाज मल्टीस्पेशॅलिटी अँड मॅटरेटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एन बी एच ॲक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत मॅक्सिलाईज हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहेत याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेंशन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड केसे इंजुरी केसेस झाले किंवा स्फाईन इंजरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम प्लस एसआयसी पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चिफ मिनिस्टरली फंडमध्ये पण आपण आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्डा रेसिडेन्सी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद